नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. Shivam Dube खेळला की भारताने T20 सामना जिंकलाच बघा. हे आम्ही सांगत नाही तर आकडेवारीच सांगत आहे. ज्या ज्या सामन्यात Shivam Dube खेळला आहे त्या त्या सामन्यात भारताने विरोधी संघाला पाणी पाजलं आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल पण हे खरे आहे. नुकत्याच पार पडलेल्या इंग्लंडविरुद्धच्या मालिकेत भारताने 4-1 ने विजय मिळवला. या मालिकेत नितीश कुमार रेड्डी ऐवजी संघात आलेल्या Shivam दुबेने जबरदस्त कामगिरी करत शेवटच्या दोन T20त धमाकेदार कामगिरी केली. यासह Shivam Dube भारताच्या T20 विश्वविजेत्या संघाचा देखील भाग होता. मात्र गंभीर प्रशिक्षक होताच त्याचे नाव T20 संघातून वगळण्यात आले होते. नितीश रेड्डी दुखापतीने मालिकेतून बाहेर पडल्याने दुबेचे नशीब पुन्हा बलवत्तर झाले. Shivam दुबेने 2019 पासून भारतासाठी 30 T20 सामने खेळले असून या 30ही T20त भारताचा विजय झालेला आहे. त्यामुळे Shivam Dube भारतासाठी विजयाची गॅरंटी बनला आहे. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.